चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण चीक चिकाच्या वड्या. हे बघा, एक वाटी चीक, एक वाटी साखर आणि इलायची, एक वाटी दूध, छोटीशी एक वाटी साखर, त्यातनं पण थोडंसं कमीच घेते, जास्त गोड होईल, आणि इलायची. हे मिक्सरला बारीक करून घेते. बघा, बारीक करून घेतलं मी. हे बघा, असंच चोथा निघाला थोडंसं. ह्याला थोडंसं तूप लावलं. हे बघा, याच्यामध्ये जसं छोटीशी कांदा टमाटा भाजायची चाळण टाकली मी खाली. असं झाकून एक पंधरा मिनटात शिजून घ्यायचं आपल्याला. हे बघा, असं आपली चिकाची वडी तयार झाले. बघा, मऊ लोण्यासारखी. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा.